नमस्कार, मी दीपाली. तर आज मी माझ्या घरामध्ये सार्वजनिक हळदी कुंकासाठी लाडूची तयारी करत आहे. तर त्यासाठी ते शेंगदाणे भाजण्यासाठी टाकलेले आहेत. इथे घेतलेला आहे चिक्कीचा गूळ, इथे तीळ आहे, वेलची आणि जायफळ. त्यातले तर इथे जेवण घेतलेलं आहे. मला जेवायचं भूक लागले, बाहेर गेलेली, त्याच्यामुळे वेळ झाला, भरपूर लेट झालेला आहे. तर चला आम्ही लाडू बनवायला घेतले आणि महिला आल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. चला. तर या ठिकाणी मनीषाताई तीळ भाजून घेत आहेत, है ना? आपले किती 5 किलोचे लाडू आहेत ना? 5 किलोचे लाडू बनवायचे आहेत. त्यासाठी एक साईडला तीळ आणि ते दुसऱ्या साईडला पाहू शकता तुम्ही शेंगदाणे भाजून घेते. तर थोडेसे खरपूस असे भाजून घ्यायचे. तीळ वगैरे, हां, तिळाचं वगैरे काय असेल ते. शेंगदाणे बघा ना अजून भाज. तर या ठिकाणी प्रणालीताई शेंगदाणे भाजून घेत आहेत. तर चला, हळदी कुंकाची तयारी चालू आहे आमची. तर ह्या वर्षी आमच्यामध्ये प्रतीक्षा नाही, तर ती बाहेर गेलेली आहे, त्याच्यामुळे आहे ना, तर मिस करतोय ना आपण तिला. <laughs> सगळा गोंधळ असतो तिचा. हा, गुड न्यूज आहे, गुड न्यूज आहे तिच्याकडे. <laughs> नंतर कळेलच. क्या कर रहे हो?
ये क्या है जी?
<laughs> बोलो बोलो, क्या बोलते हो?
सब्जी बनाए, चावल बनाए.
कितना किलो सोयाबीन?
कितना किलो में 20 रुपए के सोयाबीन, 6 जन,
थोडस पाणी.
हो, इथलं बेसिन.
29 तारीख 4 29 तारीख केली की 29 केली की 4 वर्ष, दर 4 वर्ष. वाढदिवस म्हणजे 4-4 वर्षांनी करायचा असतो ना, 4 वर्षाचा, 8 वर्षाचा, 12 वर्ष, दरवर्षी.
तर किती 2 किलोचा गुळ आहे ना?
29.
हा पूर्ण गुळ मेल्ट करून घ्यायचा आहे.
हो.
आणि किती तूप होतं आपलं ते? 100 ग्रामचं आहे, है ना?
100 ग्रॅम
100 ग्रॅम तुपाचं ऍड केलेलं आहे गोवर्धनचं तूप. हे बघ इकडं मावशी, शेंगदाणे बारीक केलेत ना. चला, गौरी आहे भाभी. चला म्हणतली.
चला, लाडूचं काम चालू आहे आमच्या छोट्याशा किचन मध्ये. <laughs> किचन पण आमचं छोटूस आहे. टाकू काय ग?
टाका झालाय, फेस आलाय.
वेलची पावडर आणि जायफळ आहे ना?
टाक ना.
कपडा असेल ना तिकडे पिशवीवरती मशीनच्या आहे बघा, कपडा ठेवलेला आहे हात पुसायचा. हा घ्या. अजून एक कुठे तिकडेच कुठे तर ठेवलाय वाटतं.
सोचेगा इंसान तो बोलेगा कि अरे एक लड़की की शादी में तुम लोग ऐसा कर रहे हो, अभी तीन तीन चार चार लड़कियां हैं.
कोणी एवढा उद्योग करायला सांगितलं?
12 लाख रुपए खर्चा हुआ, 12 लाख खर्चा हुआ भाभी.
सामान घ्यावं लागतं तिला.
जिसने सामान कुछ नहीं वो लड़का बोला एक सामान ले लेके लाया, जो बर्तन करना वो बर्तन कपड़ा तक बोले यानी मेरी चार
दूसरा बोला.
हाँ, मगर मेरे ही परिवार इतना थे कि
चला, मिश्रण तर तयार झालं आहे ना? तर किती मिनिटं लागतील अजून?
झालं आता 2 मिनिटच.
झालं, लगेच बांधायला घ्यायचे. बनवायला घेतलेले आहेत. गरम गरम चटके बसतायत का? <laughs> बघा इकडे
मोठं आला कार्तिक आला ना, कमलबाई वेड्या त्याच्यासाठी पाठवलं.
बाई दोन.
मी सांगते त्याला आणि तुम्हाला पण बोलली ना मी.
ताई आलेले आहेत. तर चला, हात लावा जरा थोडा तरी, बनवा लाडू. मस्त आहे.
बांधा बांधा.
<laughs> अहो, कुणी कुणी काय चांगलं केलंय ते बघा, कुणी काय केलं असलं तर.
बांधण्यात दिसलं पाहिजे व्हिडिओ चाललाय तरी बाई म्हणते मी बोलते. नाव घ्या आधी.
हा, नाव घ्या.
नाव घ्या.
थांबा, आले.
दिसलं कोण परत ते परत बघा तुम्ही. नाही खरं नाही बोलत. घ्या लवकर सगळ्यांना घ्या.
घ्या, नाव घ्या.
आपल्याला कोणी तर बनवायचं.
संची, तो फॅन बंद कर बाळा. हो, घ्या लवकर नाव.
10, 20, 30, 40.
आवाज नाही आला.
नाही आला.
हा, आता वन्स मोर.
30, 20, 10, 20, 30, 40.
हा.
सब 420.
हा.
नहीं, अरुण राव छोड़ के सब 420.
अरे,
तीन वेळा नाव घेते.
का वा?
हो, मच्छर चावतो बघा तुम्हाला.
अजून कोण घेतय नाव? मीनाक्षी.
नाव घ्यायला आले म्हणजे.
काय कोण? मावशी घेते? कोण घेतय? प्रणाली ताई. ओ प्रणाली ताई, घ्या एक.
उशीर आल्यामुळे ते लाडू नाही तर नाव तरी.
एक. प्रणाली ताई, नाव घ्या. ऐका आता ह्यांचं नाव.
बकुळीचे फूल सुकले तरी जात नाही सुगंध. प्रमोदरावांसाठी सोडले माहेर, पण तुटत नाही ऋणानुबंध.
अरे वा वा वा, छान छान छान. ताई, तुम्ही घेताय? घ्या ना एक. आवा, घ्या घ्या.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं?
हा.
मनोजरावांचं नाव घेते, शेवटी त्यांना आहोच म्हणायचं.
अरे वा वा वा. मनीषा ताई, तुम्ही आठवा लवकर. अरे वा वा वा. अ, अजून एक घेताय?
सोडलं तरी ऋणानुबंध तुटत नाही, होय की नाही? किती माहेर सोडलं तरी ऋणानुबंध तुटत नाही.
तुम्ही घ्या ना. अजून एक, अजून एक
तुम्ही घ्या ना.
घ्या. आठवा आठवा.
तुझी अक्षर आहेत पाच, संतोषांचं लाडू करण्याचा एक दिवस खास.
अरे वा, तुमचे लाडू झालेले आहेत तयार. काय हो, सगळ्यांनी केले का नाही चांगले लाडू? काय म्हणताय? आहे ना, मस्त मेकअप केलाय, छान दिसतंय, मस्त छान छान दिसतंय. <laughs> सगळ्यांपेक्षा जास्त छान दिसतंय.
आहे पण छान आहे.
<laughs> आहे हो, पण मेकअप केलाय.
कमेंट मध्ये टाका कुणीतरी, ही नाटक करते.
हा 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 आणि नाव घे.
हा.
आता बघा, मी नाटक नाही करत हा.
हम्म. हा.
घेतल्यातच नाव घेऊ आता. नवीन आहे. नाही.
कट करील ती नंतर.
पाडाचा आंबा गरुड पक्षाला, सचिनचे नाव घेते सुवासनीच्या साक्षीला. <laughs> बस, एवढासा लाडू लास्ट केलाय. आता चहा बनवते, चहा घेते. चला, लाडू झाले, 5 किलोचे लाडू बनवून झाले. झाले पटापट. चला, कट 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 शूट.
हा. काय करायचं? स्टॉप करायचंय?
करा.